36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जातीवादी आरोपीला श्रेय देणाऱ्या पोलीस प्रशासनाचा आरोपींना अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी येथे 2020 ग्रामसभेमध्ये ठराव पास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेट बांधण्यात यावे असा ठराव पास केला. 26 जानेवारी 2024मध्ये ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये ठराव पास केला. आदेश देऊन ग्रामपंचायतच्या जिल्हा परिषद महामार्गाच्या अनुशा घेऊन ग्रामपंचायतच्या पदे आधी अधिकाऱ्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. राजकीय दबावामुळे आता ग्रेट काढून घ्यावा अशी ग्रामपंचायत म्हणते आणि माफीनामा लिहून देते. बाबासाहेब आंबेडकर संविधान करते असल्यावर लोकांमध्ये, समाजामध्ये वाद निर्माण करून ग्रामपंचायत वादाची भूमिका निभावत आहे. म्हणून प्रशासन आणि शासन आणि नागरिकांनी फुले, शाहू, आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांच्या विचारांच्या लोकांनी एकत्र येऊन गेटचा प्रश्न तात्काळ सोडवावा असं मान्यवरांच्या हस्ते जाहीर आवाहन करण्यात येते. यावेळी उपस्थित सर्व SP कार्यालयातील आंबेडकरी संघटना, गावातील नागरिक, सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे पंतप्रधान झाले, अन्यथा त्यांची चाय विकायची लायकी नव्हती. म्हणून आज जे आमच्यासोबत वागणूक केली आणि आज 4 वाजता जे बैठक आहे ते बैठक आमच्या समक्ष झाली पाहिजे अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी जे पोलीस प्रशासन आरोपीला जे बळ देत आहे, आरोपीला जे श्रेय घालत आहे, त्याबद्दल मी ग्रामीण पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. जय भीम, जय संविधान.
त्याला निलंबित झालं पाहिजे त्या ठाणेदार.
आज त्याच पांढरीच्या तिथं गेट, पांढरी गावामध्ये जो प्रवेशद्वार लावण्यात यावा याकरिता पांढरी या गावातील प्रत्येक लोकांनी निवेदन दिले, पक्ष संघटनांनी निवेदन दिले. अमरावती शहरातील काही पदाधिकारी त्या ठिकाणी जाऊन आले, त्यांची सुद्धा तिथं समजूत घालण्यात आली. तिथे एक निर्णय असा पण झाला की दोन्ही एका गेटवर दोन्ही नाव टाकायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलं तरी चालते, पण आम्ही यांच्यासारखा भडकाऊसारखा आम्ही विरोध करत नाही. हे तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करतात, हे हलकट आहे, जातीवादी आहे. जय भीम, जय संविधान. ते द्वार काढायला लावलं होतं. त्याच्यानंतर गावकरी मंडळींनी, गावकरी वासियांनी ते CP COकडे दिलं आणि COने ठराव घेऊन, ग्रामपंचायतचे ठराव आहे, COचा पण ठराव आहे, COचं पण पत्र आहे की त्या ठिकाणी ते प्रवेशद्वार व्हायला पाहिजे. मात्र त्या ठिकाणी कमलेश पटेल म्हणून हा एक जातीवादी आणि भाजपचा कुत्रा आहे, तो तिथे तणाव निर्माण करून राहिला. म्हणजे पूर्ण गावामध्ये आणि आमच्या समाजाला शिवीगाळ करतो की हा मायरे मायरे लोक असे असतात, यांना किराणा देऊ नका, यांना या गावात राहायचं अधिकार नाही, असं नाही तसं नाही, मारझोडयुक्त धमक्या देतात. महिलांवर महिलांना अश्लील शिवीगाळ करते हरामखोर. एकटी एकटी जर आमची भगिनी जात असेल तर तिच्या मागं तीन चार मुलं लावून तिला प्रेशराईज करतात. त्यांचा मानसिक छळ, शारीरिक छळ करण्याचा सुरुवात चालू आहे पांढरी या गावामध्ये. मात्र आज आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यासाठी आलो तर पोलीस अधीक्षकांनी आम्हाला सांगितलं की मैं जिले का बॉस हूँ और मैं जो बोलूँगा वो पूर्व दिशा है. मात्र मात्र त्या ठिकाणचा जो पी
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.